नमस्ते भाऊ, ही आहे चंद्रभागा म्हणजे भीमा नदी, जिच्या तीरावर पंढरपूर वसलेलं आहे. तर आपण नगरी नगरीच्या या भागात फक्त पंढरपूरच्या रस्त्याने जाणार आहे आणि हे pandharpur_darshan खास तुमच्यासाठी आणलेलं आहे रयत समाचार ह्या सुप्रसिद्ध न्यूज पोर्टलने. काय होतं, आपण हायवेने बघतो की बऱ्याच दिंड्या जाताना आपल्याला दिसतात, त्याच्यामुळे आपल्याला पण असं वाटतं की आपण या दिंडीमध्ये जायला पाहिजे, पंढरपूरच्या मातीवरती आपण जायला पाहिजे, तिथली माती आपण कपाळाला लावला पाहिजे. पण प्रत्येकाला ते काय जमत नाही आणि त्याच्यामुळंच आपण ह्या एपिसोडच्या माध्यमातून सगळ्या नगरकरांना म्हणा नाही तर समस्त महाराष्ट्रातल्या जनतेला ज्यांना शक्य नाही पंढरपूरला जाणं, त्यांच्यासाठी हे pandharpur_darshan आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणलेलं आहे. तेव्हा तुम्ही बघत राहा काय काय दिसतं या व्हिडिओमध्ये. आता ह्या बघा, ह्यो चौक आहे, इथं वारकऱ्यांचं एक देखावा उभा केलेला आहे, म्हणजे ज्याच्यामुळं वातावरण निर्मिती चांगली होती आणि आपण पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनाला आलेलो आहे हे आपल्या डोक्यात कायम राहतं. तर कायम राहतं म्हणजे हे डोक्यात राहायचं कारण असं की बरेच जण काय होतं की फिरायला जातात आणि ज्या कामासाठी आलेलो आहे आपण ते काम सोडून भलतेच उद्योग पण करतात. तसं पंढरपूरच्या मातीत कधी काही घडत नाही, कारण येणारा प्रत्येकजण त्या विठ्ठलाच्या दर्शनासाठीच आलेला असतो. आणि एकंदरीतच रस्त्यावर तुम्ही बघ बघू राहिले की जादा गर्दी नाही आहे, म्हणजे जशी जशी हे जवळ येईन देख एकादशी, म्हणजे जशी जशी एकादशी जवळ येईन तसं तसं गर्दी वाढती. आता हे पंढरपुरातल्या आपण बोळीतून चाललेलो आहे. आता इथं बघा साईडला तुम्हाला डाव्या हाताला दिसते वारकरी नाश्ता बिष्टा करतात इथं. म्हणजे सगळं असं तुम्हाला लाईव्ह दाखवायचा आमचा प्रयत्न आहे की कशी परिस्थिती सध्या तिथं आहे. एकूण म्हणजे दिसतंय ते सगळं भारीच दिसतंय, म्हणजे असा फील येतो की आपण तिथं उपस्थित आहे. म्हणजे मला तरी असं वाटतं की मी स्वतः तिथं आहे, कदाचित तुम्हाला पण वाटत असेल. तेव्हा ह्या पंढरपूर दर्शनाचा तुम्ही लाभ घ्या. अजून लगेच संपलेलं नाही, दोन अडीच मिनटं अजून थांबा, इथं काय काय दिसतं ते बघा. आणि तुम्ही जर पूर्वी इथं येऊन गेलेला असेल तर ओळखायचा प्रयत्न करा की कोणता भाग आहे बाबा पंढरपुरातला, नेमका काय आहे. आता बघा तुम्हाला इथं दिसते हे हार फुलं देणारे. आता शक्यतो इथं भावबिव काय केला जात नाही बरं का, म्हणजे वारकरी करत नाही, पण आता यांचं काय चाललं ते काय कळेना.
आता थोड्याच वेळात आपण रांगेत उभं राहू. म्हणजे हा बघा, आता हे रांगेची इथं टाकलेले आहेत कठडे त्यांनी, बॅरिकेट म्हणते त्याला. तर पंढरपुराला तसं बारा महिने गर्दी असती, नाही असं नाही, फक्त आषाढीलाच गर्दी आहे असं काही नाही, तिथं बारा महिने गर्दी आहे. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सगळं वातावरण अनुभवायला द्यायचं एवढाच आमचा उद्देश आहे, बाकी काही नाही. हे बघा, हे महाराज काहीतरी विकू राहिले. तर असे एक एक अनुभव आपल्याला तिथं गेल्यानंतर येतात प्रत्यक्ष. गर्दी बघा ना तुम्ही, अरे बाप रे बाप, काय खतरनाक गर्दी आहे, डेंजर. म्हणजे तुम्हाला सांगतो, मी तर ह्याच्या आधी दोनदा पंढरपूरला गेलो होतो, पण मी दोन्ही वेळेस आहे ना मुखदर्शन घेतलं, कारण ह्या गर्दीत उभं राहायचं आपली कॅपॅसिटीच नाही. इतकं मरणाचं गरम होतं काय विचारू नका. पण आता हे बिचारे राहिले उभे, यांना यांचं दर्शन मिळावं एवढीच इच्छा आहे पांडुरंगाच्या चरणी. आणि काही म्हणा, पण बाकी सगळे देव एकीकडं आणि आपला पांडुरंग एकीकडं. म्हणजे त्याच्या दर्शनाच्या आशे आशेनी लांब लांबून लोक या vitthal Rukmini मंदिरापाशी येतात आणि चालत येतात. विशेष म्हणजे किती अंतर, त्या पायाला पार फोड बीड काय पण लोक सहन करतात राव एवढं. पण याच्यामध्ये काही काही दुर्घटना होतात बरं का, की रस्त्यानी ॲक्सिडेंटमध्ये कोणी जातं. आता नाही का एक जण आपल्या बोलेगावचे एक जण गेले बिचारे, सायकलवर पंढरपूरला गेले होते, पण त्यांचं मागून ठोकलं मालट्रकनी. तर एवढी काळजी आपण घेतली पाहिजे. आपण देवदर्शनाला जरी जात असलो तरी स्वतःची काळजी स्वतःलाच घ्यावं लागती. ती काळजी घ्यायला देव काय आपल्या मदतीला येत नाही. हां, तुम्ही म्हणता तुमचे बाकीचे कामं वगैरे त्याच्यासाठी देवाचं नामस्मरण चांगलं, पण अंधश्रद्धा योग्य नाही. काय म्हणता? ही गर्दी बघा किती आहे, आणि ह्या गर्दीत आपण घरात बसून हे बघू राहिलो आहे. खरंच रयत समाचारच्या मनापासून धन्यवाद. एकदम बेस्ट न्यूज पोर्टल आहे, तुम्ही पण वाचत जा. त्याच्यामध्ये कसं आहे, सर्वसामान्यांचं म्हणजे रयतेचं समाचार हे सगळं त्याच्यात येतं. तर एकंदर तुम्हाला हे pandharpur_darshan आवडलं असेल अशी मी आशा करतो. आता हे बघा, हे चंद्रभागेमध्ये हे मंदिर एकदम प्रसन्न फिलिंग देतं. चला परत भेटा Nagari Nagari.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.